मोदी सरकारने आजच्या बजेटमध्ये मध्यमवर्गीयांना सर्वात मोठी गुड न्यूज दिली आहे. 12 लाखांपर्यंतचं उत्पन्न आता करमुक्त म्हणजे टॅक्स फ्री असणार आहे. नव्या कररचनेतही मोठे बदल केले गेलेत. त्यानुसार नवे टॅक्स स्लॅब कसे असतील ते जाणून घेऊया. सगळ्यात पहिले 0 ते 4 लाखांपर्यंत काहीही कर नसेल. 4 लाख ते 8 लाखांपर्यंत 5% कर, 8 लाख ते 12 लाखांपर्यंत 10% कर, 12 लाख ते 16 लाखांपर्यंत 15% कर, 16 लाख ते 20 लाखांपर्यंत 20% कर, 20 लाख ते 24 लाखांपर्यंत 25% कर आणि 24 लाखांच्या वर 30% कर यापुढे भरावा लागेल. यावर बजेट मांडताना अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी घोषणा केली. सर्वप्रथम त्यांनी नॉन टॅक्सेबल इन्कमची मर्यादा काय होती हे सांगितलं. टॅक्स स्लॅबमध्ये याआधी कसे कसे बदल झालेत हे त्यांनी सांगितलं आणि शेवटी आता इथून पुढे 12 लाखांपर्यंतचं इन्कम नॉन टॅक्सेबल असेल अशी घोषणा केली.
Tax slab was raised to 2.5 lakhs of rupees, which was further raised to 5 lakh rupees in 2019 and to 7 lakh rupees in 2023. This is reflective of our government's trust on the middle class taxpayers. I am now happy to announce that there will be no income tax payable up to income of 12 lakh rupees. So, average income of 1 lakh per month other than the special rate income such as capital gains under the new regime.
या गुड न्यूजवरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.